नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत आहातच ना? नेहमी नेहमी तांदूळ भिजत घालून त्यापासून तांदळाची खीर करण्यापेक्षा मी दाखवले ना त्याप्रमाणे एकदा तांदळाची खीर बनवा. वेळेची तर बचत होतेच आणि बासुंदीपेक्षा छान दाटसर अशी खीर तयार होते. ओलं खोबरं, दूध आटवण्याची देखील अजिबात आवश्यकता नाही. फक्त 15 मिनिटांमध्ये खीर तयार. ह्या तांदळाच्या खिरीसमोर बासुंदी देखील फेल आहे. आमच्या घरामध्ये तरी तांदळाची खीर सर्वांना खूप आवडते. फक्त काही टीप आणि ट्रिक मी सांगितलेल्या लक्षात ठेवल्यात ना तर तुमची देखील खीर रबडीपेक्षा देखील छान दाटसर अशी होईल. तर सर्वात प्रथम पोह्याच्या चमच्याने 5 चमचे मी बासमती तुकडा तांदूळ घेतलेला आहे. शक्यतो खीर बनवताना सुवासिकच तांदूळ घ्यावा, तर बासमती तांदळाऐवजी तुम्ही ह्या ठिकाणी आंबेमोहर तांदूळ किंवा इंद्रायणी तांदूळ वापरला तरीही चालेल. आता tandala काही पावडर असते म्हणून हा फक्त आपण तांदूळ धुवून घेणार आहोत. अजिबात तांदूळ भिजत घालण्याची आवश्यकता नाही. चला तर एकदा स्वच्छ पाण्याने हा तांदूळ फक्त मी धुवून घेते. आता तांदूळ धुवून घेतल्यानंतर लगेच एका मिक्सरच्या जारमध्ये 8 काजू आणि 8 बदाम घालूयात. हलकसे मिक्सरला फिरवून घेऊयात. आता सुकामेवा फिरवून झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये लगेच धुवून घेतलेला तांदूळ घालून तो देखील मिक्सरला ओबडधोबड असा वाटून घेऊयात. तांदूळ वाटून घेत असताना पाणी देखील टाकण्याची अजिबात आवश्यकता नाही आणि काजू आणि बदाम देखील तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर ह्या ठिकाणी पहा, काजू आणि बदामाबरोबरच मी तांदूळ देखील ओबडधोबड असा वाटून घेतलेला आहे. तांदूळ अशा प्रकारे फक्त रवाळ होईपर्यंत वाटून घ्यावा. खूप जास्त पावडर करण्याची आवश्यकता नाही. तर ह्या ठिकाणी मी एका कढईमध्ये साधारणपणे पोह्याच्या चमच्याने 3 चमचे साजूक तूप घालून घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण वाटून घेतलेला तांदूळ घालून तो छानपैकी 3 ते 4 मिनिटं तुपामध्ये परतून घेऊयात. हा तांदूळ तुपामध्ये परतून घेतल्यामुळे तांदळाचा कच्चेपणा आणि काजू बदामाचा कच्चेपणा हा पूर्णपणे कमी होतो. आणि या ठिकाणी वाटून घेतल्यामुळे हलकंसं हे मिश्रण तुम्हाला चिकट असं वाटत आहे, परंतु भाजून घेतल्यामुळे छान ते रवाळ असं तयार होतं. 1 ते 1.5 मिनटं छान भाजून झाल्यानंतर त्यामध्ये मी थोडेसे चारोळे टाकून ते देखील तांदळाबरोबर थोडेसे भाजून घेते. एका बाजूला तांदूळ भाजेपर्यंत मी दुसऱ्या बाजूला अर्धा लिटर फुल फॅट म्हशीचं दूध देखील गरम करायला ठेवलेलं होतं. आता तांदूळ भाजल्यानंतर लगेच त्यामध्ये आपण उकळतं अर्धा लिटर दूध ओतून घेऊयात.
दूध वगैरे आटवून घेण्याची अजिबात आवश्यकता नाही, कारण की आपण आता दूध ओतल्यानंतर दुधामध्येच हा तांदूळ छानपैकी शिजवून घेत असल्यामुळे दूध देखील छानपैकी आटले जाते आणि त्यामुळेच छान रबडीसारखं असं ही खीर तयार होते. ही तांदळाची खीर करण्यासाठी खूप जास्त मोजून मापून साहित्य घेण्याची अजिबात आवश्यकता नाही. तुमच्या चवीनुसार साहित्याचं प्रमाण थोडंसं तुम्ही कमी जास्त करू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला खूप पातळसर असं वाटत असलं तरी देखील दुधामध्ये जेव्हा तांदूळ शिजला जातो ना तेव्हा छानपैकी इथं दाटसर अशी खीर तयार होते. आता मंद ते मध्यम आचेवरती 25 मिनिटं ह्या ठिकाणी पहा मी दुधामध्ये तांदूळ शिजवून घेतलेला आहे. सुरुवातीपेक्षा छान दाटसर असा झालेला आहे ना. तर 25 मिनिटांनंतर पहा दुधामध्ये तांदूळ देखील छान मऊसर असा शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने ज्या 5 चमचे तांदूळ घेतले होते ना त्याच चमच्याने साधारणपणे 15 चमचे साखर घालून घेऊयात. परंतु साखर ही तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. दुधामध्ये तांदूळ पूर्णपणे मऊसर असा शिजल्यानंतरच त्यामध्ये साखर घालून घ्यावी. अगोदर अजिबात तांदूळ शिजताना साखर घालू नये. आता साखर घातल्यानंतर फक्त 5 मिनिटं आपण ही खीर शिजवून घेऊयात. छान रबडीसारखी अशी खीर तयार झालेली आहे ना. अजिबात ह्यामध्ये दूध, खवा किंवा ओलं खोबरं टाकण्याची देखील आवश्यकता नाही. आणि दुधामध्ये तांदूळ शिजवून घेतल्यामुळे या तांदळाच्या खिरीला टेस्ट देखील खूप सुंदर अशी येते. आता त्यामध्ये एक छोटा चमचा वेलची पावडर घालून घेऊयात. कोणताही गोडाचा पदार्थ असेल तर त्यामध्ये वेलची पावडरशिवाय तर तो पूर्णच होत नाही. सुरुवातीला आपण ड्रायफ्रूट्स मिक्सरला वाटून घातलेले होते, म्हणून मी आता थोडेसे त्यामध्ये काजू आणि बदामाचे छोटे केलेले काप घालून घेते, परंतु हे ड्रायफ्रूटचे काप पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला या तांदळाच्या खिरीमध्ये ओल्या खोबऱ्याचे काप आवडत असेल ना तर ते टाकले तरीही चालतील. तर अशा प्रकारे ह्या गुढीपाडव्याला ही रबडीदार अशी तांदळाची खीर करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आता शेवटी गॅस बंद करून आपण त्यामध्ये चिमूटभर मीठ घालून घेतलेलं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं ना त्याच पदार्थाची चव दुपटीने अशी वाढते. तर तुम्ही देखील ही खीर करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे तुम्हाला ही माझी रेसिपी थोडी तरी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेलची घंटी वाजवला तर अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.